नमस्कार मंडळी, आज आपण करतोय पारंपरिक पद्धतीने अंबाडीची भाजी. अंबाडीची भाजी आणल्यावर व्यवस्थित निवडून घ्यायची, म्हणजे फक्त पानं खुडून घ्यायची आहे. त्यानंतर व्यवस्थित दोन पाण्याने धुवून घ्यायची. एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आणि त्यामध्ये आपण आणलेली सगळी अंबाडीची भाजी त्यामध्ये घालायची आहे. अंबाडीची भाजी जेव्हा आपण त्यामध्ये घालतो ना, लगेच त्याचा रंग बदलायला जातो. तर आता ही भाजी घातली, त्याचा रंग बदलायला गेला, गॅस बंद केलेला आहे आपण आणि जर अशी पाच मिनटं आपण भाजी यामध्येच ठेवूया. इथे आपण ज्वारी घेतलेली आहे, तर ज्वारी जी आहे ना तिचे कणी काढून घ्यायची मिक्सरला, म्हणजे ती वाटून घ्यायची, पण अशी रवाळ वाटली गेली पाहिजे. ज्वारीच्या ऐवजी बाजरी, तांदूळ किंवा डाळसुद्धा घेऊ शकतात. आता ही जी भाजी होती ना, हिचं हिची चव घ्यायची. भा पाणी जर खूप आंबट वाटलं तर पाणी पूर्णपणे काढून टाका. मध्यम वाटलं तर अर्ध हे पाणी घ्यायचं, अर्ध साधं पाणी घ्यायचं. आणि जर तुमची भाजी कमी आंबट असेल तर हे पाणी वापरलं तरी चालेल, परंतु भाजी जर खूप आंबट असेल तर हे पाणी फेकून द्यावं, नाही तर भाजी अतिशय आंबट होते. आता या माझ्या ह्याच्यात अर्ध अंबाडी उकडलेलं पाणी घेतलं, अर्ध साधं पाणी घेतलं, त्यानंतर ही कणी घालून घेतली, ही छान मिक्स करून घ्यायची की याच्या गाठी झाल्या नाही पाहिजे. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण ही कुकरला लावायचं आहे आणि कुकरला आपल्याला चांगल्या तीन ते चार शिट्ट्या काढायच्या आहे, कारण ज्वारी जी आहे ना ती शिजायला जरासा वेळ लागतो. तर आपल्या कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या झाल्या आणि कुकर गार झाल्यावर म्हणजे वाफ गेल्यावर आपण ही भाजी काढून घेतली आहे. ही एवढी पातळ असली ना तरी उत्तम आहे, कारण थंड झाल्यावर अजून ती घट्ट येते. त्यानंतर हिला रवीनी किंवा चमच्याच्या सहाय्याने हिला जराशी एकसारखी करून घ्यायची. चवीनुसार मीठ आपण ऑलरेडी घालून घेतलेलं आहे. आता कडल्यामध्ये तेल गरम करायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. त्यानंतर सात आठ हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या आणि जिरं याचा क्रश आपण यामध्ये घालायचा आहे. तो छानपैकी कढवू द्यायचा आणि या आंबाडीच्या भाजीला घालायचा आहे. वरतून ही फोडणी घालायची आणि भाजी पुन्हा एकदा मस्तपैकी मिक्स करून घ्यायची आहे की आपली खूप छान अशी अंबाडीची भाजी तयार होते. ही भाजी चवीला अप्रतिम लागते, नक्की करून बघा.